महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अर्धापूर या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेलं आहे आयोजक शीतल कांबळे बळीराजा या ठिकाणी पूजन करते वेळेस अर्धापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कदम सर आंबेडकरांचा नगर पंचायतचे मुख्याधिकारी अडसे सर उद्धवजी सरोदेजी शीतलजी कांबळे पत्रकार बांधव सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी कार्यक्रमास आवर्जून उपस्थित झालेले आहेत आपण पाहू शकता या ठिकाणी पत्रकार बांधव शंकर डगे शेख साबीर अडशे सर उद्धवजी सर ए आय कदम सर तसेच सर्व पत्रकार बांधव सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आहेत आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त अर्धापूर शहरामध्ये अन्नदानाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे शीतल कांबळे यांच्या वतीने अर्धापूर ठाण्याचे पोलीस निरीक्षक चंद्रशेखर कदम साहेब शीतल गौतम कांबळे यांचा ये। तुमचा दाजी आहे हो हात पकडा हो अन्नदान करते वेळेस पोलीस निरीक्षक चंद्रशेखर कदम सर मुख्याधिकारी फडसे सर नगराध्यक्ष प्रतिनिधी प्रवीणजी देशमुख उपनगराध्यक्ष मुक्तिधर खान माजी नगराध्यक्ष छत्रपतीजी कांदोळे शेख साबेर व तसेच या कार्यक्रमाचे आयोजक शीतलजी कांबळे या ठिकाणी डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त अन्नदानाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे उद्धवजी सरोदे शंकरजी ढगे नगरसेवक अर्धापूर पोलीस ठाण्याचा जीव असलेले राठोड सर कार्यक्रम अन्नदानाचा ठेवण्यात आलेला आहे आज विश्ववंदनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती उत्सवाचा आज कार्यक्रम आहे तो जो आपल्या अर्धापूरला एप्रिल महिन्याच्या शेवटच्या रविवारी असतो आज आमची बहीण शीतल शीतलताई कांबळे यांनी आपल्या स्वकर्त्याने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे यामध्ये सर्व अनुयायांचा घटनेला मानणाऱ्यांचा सर्व सर्वांचा पत्रकारांचा नागरिकांचा त्यांनी सत्कार केलेला आहे आणि त्याचबरोबर अन्नदानाचा का कार्यक्रम केलेला आहे ज्या महामानामुळे आपण इतके मोठे झालो त्याच्या उपकाराची परत फेर करण्यासाठी अभिनंदन करतो धन्यवाद आज आंबेडकर वासियांना मला एवढंच सांगायचं आहे की आज आंबेडकर जयंती निमित्त बाकी खर्च करण्यापेक्षा अन्नदान हा खूप महान आहे तर त्याच्यामुळे माझा आदर्श सर्वांनी घ्यावा आणि सर्वांनी दरवर्षी असंच अन्नदान दुसरं इतर खर्च करण्यापेक्षा अन्नदान करणं वस्त्रदान करणं हे महामानवाच म्हणजे मी काहीतरी हे आहे योग आहे त्यांनी आपल्याला ज्ञान दिलेलं आहे आपण आज कुठल्या तरी मोठ्या पदावर गेलेलो आहे त्याच्यामुळे मी आज हे अन्नदान करू शकलो म्हणून त्यांच्या विचारांना आणि त्यांना त्रिवार वंदन करून मी माझ शब्द आज अर्धापूर शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त अन्नदानाचा कार्यक्रम आहे खरंच हा कार्यक्रम कौतुकास्पद आहे या कार्यक्रमाचे प्रमुख शीतल गांबळे होते जी टीम यांचंही मनापासून मी अभिनंदन करतो आणि धन्यवाद धन्यवाद मी मानतो येणारे जे आज उन्हादानामध्ये निवडणूक आपल्या नयाबाजी साईडचे अशोक नगर असेल सम्राट नगर असेल तिकडले जे जयंतीचे तीन चार ते चार तास होतात त्यांना काहीतरी थोडा सहारा अन्नाचा लागते त्यानिमित्त दा कौ, कौ, त्यांनी या सेंटर जे अन्नदानाचा कार्यक्रम खरंच कौ कौतुकास्पद आहे या कार्यक्रमाच्या निमित्त मी या आंबेडकर वासियांना आपल्या अर्धापूरच्या वतीनं सर्व समाज बांधवांना या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्वांना एक विनंती करतो आनंदा हो, ही जयंती आनंदात उत्साहात साजरी व्हावा आणि या जयंतीला कोणताही गालबोट न लागता ही जयंती आनंदात साजरी होणारच याच्यात शंका नाही पुन्हा मी या जयंती सर्वांना शुभेच्छा देतो आणि मी माझे दोन शब्द सांगितो जय हिंद जय जे महाराज जय भीम बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती आहे पूर्गा तो, तो खाने का जो तो चाय का जो मीठे का जो इंतजाम करेटर तो है वो आज बहुत बढ़िया प्रोजाम लिए यहाँ पर और वो जयंती के वास्ते हम लोग से आभार व्यक्त कर